हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केली आहे. तर आज गेली होती मी बाहेर, जसं की काल तुम्हाला मी बोलली होते की पूर्ण जे टॉप वगैरे जे आणलेले आहेत तर ते अल्टरसाठी दिले होते, तर ते झालेत म्हणून ते आणायला गेले होते. तर बराच वेळ झाला मला जाऊन वगैरे, तर आणलेत मी टॉप आता, तर तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने. आणि येताना मी तन्मय आणि आरोहीसाठी चाऊमिन आणि ब्लॅक वेफर घेऊन आली. तर हे बघा.
चाउमीन आहे.
आणि मी असं नेहमी नेहमी आणत नाही, मी कधीतरी आणते हे. तर हे चाऊमिन आणि हे चाऊमिन तर यांनी आज पहिल्यांदाच आणले, माहिती ना काय आरोही तसलं. हां, तर हे चाऊमिन आणि ब्लॅक वेफर, हे ब्लॅक वेफर जे आहेत ना, तर हे मला खूप आवडतं आणि मुलांना पण आवडतात.
मला पण.
मग येताना हे बोलले नव्हते मला आण म्हणून, पण मी म्हटलं की चला आता बरेच दिवस झाले, असं मी खायला काही देतच नाही, पण आता बरेच दिवस झाले होते, म्हटलं की चला आता घेऊन जाऊया म्हणून ते आणलं. तर आता स्वयंपाक वगैरे पण करायचं आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला टॉप वगैरे दाखवते. मी जो काल आणलेला होता ना टॉप, तर तो पण मी अल्टरसाठी दिला होता, तर तो पण घेऊन आलेले. तर आता मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते तो टॉप वगैरे, ठीक आहे. अगोदर यांना खोलून वगैरे देते, हे खातील वगैरे, त्याच्यानंतर मग तुम्हाला भेटते आणि टॉप वगैरे दाखवते. आणि तोपर्यंत माझी मी एक सिरियल बघून घेते, कारण सिरियल बघायची मला. <laughs> तर ब्लॅक वेफर जे आहे ना, तर ते माझ्यासाठी पण आणलं आहे मी. आणि हे बघा, एवढं टेस्टी लागतं ना, मला हे खरंच खूप आवडते.
बाबा. काही असं शेप आहे.
मस्त लागते पण. चला आता मी तुम्हाला कपडे दाखवते. तर हे चाऊमिन, ब्लॅक वेफर वगैरे खाऊन झाले, त्याच्यानंतर बसले थोडा वेळ. आता मला सिरियल वगैरे बघायची होती, ते बघून पण झाले. आणि तन्मयने आरोहीने काय केलं तुम्हाला दाखवते. डाळिंब घेतले, सोलले, सॉरी कट केलं आणि ते सोलत बसले. तर हे बघा, तिचं फुलपात्र तिकडं भरलंय, ह्याचं फुलपात्र इकडं कमी आहे. काय काय चालू आहे?
माझा अजून एक आहे.
खाली डाग लागायलेत फरशीला तन्मय.
मी पुसणार आहे पुन्हा. एक माझं
ठीक आहे, चला, त्यांना डाळिंब खूप आवडतं. तर मी आता ड्रेस दाखवते तुम्हाला, काल आणलेला तर मी दाखवते तुम्हाला, खूप आवडला. तर चला बाबा, एवढी एवढी पिशवी भरून मी अल्टरला कपडे दिले होते एवढे, आणि हे सगळे नवीन आहेत. तरी पॅन्ट जे लेगिन्स वगैरे असतात ते आता नाही दिलं, पण हे टॉप सगळे नवीन आहेत. तर हे बघा. उलटा सुलटा होते, मी घालून घालून बघितले ना, त्याच्यामुळे ते उलटेच आहेत. तर हे बघा, हा काल आणलेला आहे आणि काल मी लगेच तिच्याकडे घेऊन गेली की हा अल्टर करायला. आणि ह्याचे हात जे आहेत ना, बाह्या जे आहेत ना, ते लांब होते, तर मी कमी केलं, कारण ते खूपच जास्त इथपर्यंत होत आहे, तिथपर्यंत मला काय आवडत नाही, इथपर्यंत जर जास्तच वाटतात म्हणून. तर ठीक आहे, अल्टर केला. आणि याची डिझाईन ना खालपर्यंत आहे, खालपर्यंत. हा काल आणलेला टॉप आहे, काल आवडला, सहज आवडला म्हणून घेतला, असं घ्यायचं म्हणून गेली नव्हती.
पिंक कलरचा.
हा, तर हा एक घेतला. परत हे तर तुम्हाला दाखवत माहीतच आहे, पण हे अल्टर करून आणले, हे सांगते तुम्हाला मी, हे अल्टर करून आणले. अरे शिवाय. आता हे उद्या प्रेसला देते इस्त्री करायला. आता हा पण तसाच आहे, पण थोडासा फरक आहे. फरक कसला तसलाच आहे, सेमच आहे. हा आता काय अगोदरच आणलेला आहे मी, पण मला हे दोन टॉप खूप आवडले. आणि त्याच्यानंतर हे रेड टॉप जे आहे ना ट्रान्सपरंटचा, त्याचे इनर आहे हे, प्लस हे पर्पल कलरचं जे आहे टॉप तर त्याचे इनर आहे. आणि हा पर्पल कलरचा टॉप,
हा मला लय आवडला.
हा तर हा खरंच खूप म्हणजे असं छान आहे, मला पण आवडला. तर हा टॉप आहे ना असाच एक आकाशी कलरचा घ्यायचा होता मला, पण तो नाही घेतला मी, कारण त्या टॉपमध्ये थोडीशी गडबड होती त्याच्यामुळे तो नाही घेतला. पण हा पण खूप छान आहे. आणि रेड कलरचं
रेड कलरचा ते दाखव.
कुठे?
नाही दाखव.
हा इकडे पडलाय. माझा रेड कलरचा टॉप कुठे गेला? तर हा रेड कलरचा टॉप, हा पण छान आहे.
हा वाला पण चांगला आहे.
हा
हा पण चांगला. ब्लू पर्पल वाल्यापेक्षा हा वाला चांगला.
हे बघा, हा पण असा आहे, हा पण छान आहे, मस्त वाटतो हा पण. तर ते उद्या सगळे इस्त्री वगैरे करून ठेवते, कारण मला जायचं आहे गावी. आणि ह्या जीन्स ज्या आहेत ना, तर ह्या पण थोड्या खालून कट केल्या, कारण खूपच लांब होत्या. एक तर माझी हाईट कमी, परत त्याच्यामध्ये ह्या जीन्स ज्या होत्या ते लांब होत्या अशा खूप, त्याच्यामुळे खालून खालून थोड्याशा कट करून घेतल्या. बाकी काही नाही, कारण माझी हाईट कमी आहे, माझी एवढी हाईट नाही की मला एवढ्या जीन्स येतील मोठ्या, त्याच्यामुळे मला प्रत्येक जीन्स ही खालून कटच करावी लागते, त्याच्यामुळे ती कट करून घेतली. तर हे सगळं आलेलं आहे. तर आता हे सगळं मस्त घड्या वगैरे करून ठेवते. तर उद्या ह्याला इस्त्री करायला देते, कारण प्लॅनिंग चालू आहे गावी जायचं, तर त्याच्यामुळे मग म्हटलं की हे अगोदर करून ठेवते इस्त्री वगैरे.
गावी जायचंय पप्पा सोबत.
पप्पाचं काय सांगता नाही येत येणार आहेत की नाही, पण आम्ही जाणार आहे. अगोदर पुण्याला जाणार, त्याच्यानंतर मग गावी जाणार, कारण
मी नाही येणार.
हे पण ठेवते घड्या करून. जेवायचं, भूक लागली आहे माहिती आहे? काय तर तर नाही, भूक नाही लागली. हा
नाही.
डाळिंब माझ्यासाठी पण सोललाय ना.
मी देणार.
सगळे उलटा उलटच आहे.
माझी किती वाटी भरली?
Very good.
माझी असते.
हो.
माझी संपली. बघ
झोप यायला लागली आहे. कारण दुपारी तर मी झोपतच नाही, रात्री तर ना लवकर झोप लागते. ठीक आहे, तर आता मी ना आहे मला काम आहेत बाकीचे पण आता. आणि अजून तिकडचं जे आहे ना पसारा वगैरे तो ठेवायचा आहे नीट, ते आता उद्या ठेवेल. तर वेळ लागतो घड्या करायला.
किती काय?
हा पण खूप छान दिसतो घातल्यावर. म्हणजे मी आता अल्टर केल्यावर घालून घालून बघितले ना, म्हणजे येत आहे की नाही त्याच्यामुळे सांगते, पण छान वाटतं घातल्यावर.
बाबा बघ माझी किती वाटी आहे भरली.
मला पण द्या एक घास. मी सहसा जास्त डाळिंब खात नाही, मला आवडत नाही. मी खाल्लं तर फक्त केळी, ते पण कधी तरी, रोज नाही.
आणि संत्री.
संत्री मात्र आहे. बाकी काही नसलं नाही खाल्लं तरी चालेल, पण संत्री पाहिजे असते मला. तर हे सगळं झालेलं आहे. ओके, ही पिशवी एवढी झाली. तर आता हे ठेवते, उद्या सकाळी त्याला इस्त्री करायला देते. आणि आता मला खूप कामं तर आहेत, खूप म्हणजे जास्त काय ना, वरण भात वगैरे बनवायचं आहे. तर छोटंसं ब्लॉग, ओके, आजचा पण छोटासा ब्लॉग, उद्यापासून मोठे ब्लॉग येतील म्हणा. कारण व्हायला कसं माहिती आहे, ह्या 8 दिवसामध्ये ना काम पण आहे आणि इकडचं तिकडचं थोडंसं काम करून घेतलं, म्हणजे इकडचं तिकडचं म्हणजे घरातलं थोडंसं वरचं वगैरे साफसफाई करून घेतली, वरचं सामान काढून पुन्हा ते डबल ठेवलं पुसून पुसून. त्याच्यामुळे ते 8 दिवस झालं मी ह्याच्यामध्येच आहे. त्याच्यामुळे आता उद्यापासून, मी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण बोलली होती की उद्यापासून मी कंटिन्यू ब्लॉग करेल डेली रुटीनचे, पण हो झालंच नाही. तर आता उद्यापासून बघते, उद्यापासून मी प्रयत्न तर करते, प्रयत्न म्हणजे नक्कीच. तर उद्यापासून तुम्हाला मोठे मोठे ब्लॉग बघायला भेटतील. तर चला आता हा छोटासा ब्लॉग इथे एंड करते. कसा वाटला नक्की सांगा, टॉप कसे वाटले माझे ते मला नक्की सांगा. तर चला व्हिडिओ नेक्स्ट ब्लॉगपर्यंत बाय बाय.